श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आजची सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. सकाळची देवपूजा वगैरे सगळं उरकलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आज आहे गुरुवार. गुरुवार निमित्त स्वामींना पिवळ्या कलरची फुलं वाहिलेली आहेत. तर आजचा दिवस कसा होणार आहे नक्की पहा. साबुदाणा खिचडी बनवलेली आहे टिफिनसाठी. इकडे टिफिन भरती आहे, वेपर्स भरलेले आहेत आणि खिचडीसाठी टिफिन ठेवलेला आहे. देवालाही खिचडीचा नैवेद्य दाखवून झालेला आहे. आज मी स्पेशल डिश बनवते आहे की जे की आहे आलू टिक्की किंवा रगडा तुम्ही म्हणू शकता. तर आलू मी खिचडीसाठी उकडून घेतलेले होते. इकडं वाटाणा घेतलेला आहे, कांदा आहे, बारीक शेव आहे, पुदिनाची चटणी आहे आणि गोड पाणी आणि पाणीपुरी शिल्लक होत्या त्या पाणीपुरी आहेत आणि बारीक चिरलेला कांदा, एवढं साहित्य घेतलेलं आहे. पुढे जे लागणार आहे ते तुम्हाला दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर इकडं मी बाकीचं जे सामान किचन वाट्यावर पसारा जो घालून ठेवला होता तो साईडला काढून ठेवते, कारण की मला आत्ता बटाटे खिसून घ्यायचे. जो वाटाणा शिजवला होता मी त्याला मॅश करून घेते. मॅश करून झाल्याच्यानंतर त्याच्यात एक बटाटा घालून बटाट्याला पण मॅश करते आणि थोडंसं पाणी ॲड करून त्यात मीठ, हळद आणि थोडीशी लाल चटणी, कारण की हा आपला हिरवा वाटाणा होता. कोणी कोणी पिवळा वाटाणा पण जो आपण रेडीमेडचे आणतो रगड्या त्यात पिवळा वाटाणा वापरतात. I don't know की घरची टेस्ट ही तशी येईन की नाही माहीत नाही, त्याच्यामुळं पण प्रयत्न करायला काही हरकत नाही आहे, कारण की मी ही स्पेशल डिश मी स्पेशल लोकांसाठी म्हणजे स्पेशल व्यक्तीसाठी बनवते आहे. मला आहे ना अशी काहीतरी डिश बनवायची होती की जे की घरात खा करत नाहीत आणि पावभाजी, वडापाव वगैरे मला तसलं नको होतं, त्याच्यामुळं मी ही रेसिपी ट्राय करण्याचा विचार केला होता. तर इकडं मी बटाटा खिसून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लाल चटणी, हळद, थोडंसं कांदा, कोथिंबीर असं सगळं एकत्रित करून मीठ घालून त्याच्या टिक्क्या तयार करणार आहे.
आज गुरुवार आहे. गुरुवारसाठी काहीतरी गोडाचा नैवेद्य करायचा.
करायचं होता, पण म्हटलं चला गुरुवार तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक खास दिवसही आहे, त्यासाठी मला हे बनवायचं होतं. तर स्वीटामध्ये काहीच बनवलेलं नाही आहे, दूध भात साखरेचाच नैवेद्य दाखवणार होते, पण हे आलू टिक्की बनवायची आयडिया माझी स्वतःची पण होती आणि आयुषची पण होती. त्यालाही रगडा खूप आवडतो जास्त. याची रेसिपी मी अगोदर ती यूट्यूबला वगैरे कुठेच पाहिलेली नाही आहे. फक्त जेव्हा मी पाणीपुरी खायला जाते गाडीवरती तिथं मी ह्या टिक्के बनवलेलं पाहिलं होतं की जसं असतात तसं तळत नाही येत वाटतं, त्याला फ्राय कर सोलो फ्राय करतात. तर मी तसंच ट्राय करते. तर तव्यावरती तेल टाकून घेते आणि ह्या टिक्क्या भाजून घेते.
आलू टिक्की किंवा आलू चाट बनवण्यासाठी जे काही साहित्य इन्ग्रेडियंट लागणार होते ते सगळेच्या सगळे घरामध्ये अवेलेबल होते. फक्त आपल्याला जी बारीक शेव लागणार होती तीच तेवढी विकतची आणलेली आहे, नाही तर बाकीची सगळेही इन्ग्रेडियंट आपल्या घरातले होते. तर पाहू शकता माझी आलू टिक्की अशा प्रकारची झालेली आहे आणि मस्त वाटत होती ते. फक्त एवढंच की जो क्रिस्पी आणि कडकपणा यायला पाहिजे होता तो कुठेतरी लूज वाटत होता मला. पहिल्यांदा ट्राय करते त्याच्यामुळं खूप छान प्रयत्न होता असं म्हणता येणार आहे, कारण की नेक्स्ट जे झाल्या त्या खूप सुंदर झाल्या त्या. पहिल्या ज्या स्टार्टिंगच्या आलू टिक्की आहेत ना त्या अशा पद्धतीने झाल्या होत्या, थोड्याशा लिसपीस झालेल्या, पण सेकंड टाईमचा जो प्रयत्न होता माझा तो एकदम छान प्रकारे झालेला. तर नेक्स्ट मी ज्या आलू टिक्की ठेवलेल्या त्या एकदम उत्तम प्रकारच्या झालेल्या आहेत, त्या पाहू शकता तुम्ही. आणि पहिल्यांदा को कधीच कोणाला काही जमत नाही. तर इकडं मी आता चाट डिश तयार करते आहे. तर आलू टिक्की घेतलेली आहे, त्यामध्ये जो रगडा असतो वाटाणा बटाट्याचा तो रगडा टाकलेला आहे. त्याचबरोबर ती आपल्याला ग्रीन चटणी, कांदा वगैरे सगळं ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बाहेर जर ही डिश खायला गेलं तर चाळीस ते पस्तीस रुपयाला आहे बरं का. तर ग्रीन चटणी, परत ह्याच्यातलं स्वीट चटणी जी की चिंचाची आहे ती, त्याचबरोबर ती बारीक शेव टाकून घ्यायची आहे. चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, तुमच्याकडे असेल तर टाकू, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. लाल चटणी थोडीशी टाकून घ्यायची आहे. पुदिनाची जी हिरवी चटणी केलेली आहे ती ऑलरेडी तिखट असते, नाही टाकलं तरी चालतं. आणि आलू टिक्कीमध्ये पण चटणी असते, मीठही टाकलेलं असतं, मीठ वरून टाकायची गरज नाही आहे. तर इकडं मी कोथिंबीर शेवटी ॲड करते आणि त्याचबरोबर ती ज्या पुऱ्या होत्या पाणीपुरीच्या त्या मी मॅश करून चुरा करून मी ह्याच्यावरती घालून घेते. त्या एकदम टाकल्यानंतर ना खूप छान लागतात. तर अशा प्रकारे आपली आलू टिक्की चाट किंवा रगडा आपला तयार आहे. कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजची ही रेसिपी खास करून माझ्या मैत्रिणींसाठी मैत्रिणीसाठी आहे, जी की रोजा धरल्यात त्यांच्यासाठी. तर मी त्यांच्या इफ्तारीसाठी ही आलू टिक्की चाट बनवली होती. पाहू शकता मी अशा प्रकारचं इफ्तारी दिली होती. त्या मैत्रिणीने पण मी जे ठरवलं होतं ना ॲक्च्युली आज स्वीटमध्ये काय बनवायचं, तर स्वीटमध्ये मला गुलगुले बनवायचे होते. पण त्या मैत्रिणीने मला ॲक्च्युली इतका डबा भरून गुलगुले दिले की मला काही करायची गरजच नाही पडली. तर मी इफ्तारीमध्ये तिला आलू चाट टिक्की दिली, फरसाण दिला, खजूर मेन म्हणजे खजूर दिले. तर अशा पद्धतीनं मी तिला इफ्तारी दिली. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.